जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी ठाम आहेत. ते मुंबईत गेल्यानंतर आम्हाला गोळ्या घातल्या तरी मी आरक्षण घेऊनच पुन्हा येईल असं सांगत आहेत. तर राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो या.
मला वाटतं सरकार जे आहे जरांगे पाटील साहेबांबरोबर जे आहे ते त्या ठिकाणी वेळोवेळी जे आहे ते संवाद साधण्याचं काम त्या ठिकाणी करतं आहे, त्यांच्याशी बोलतं आहे, त्यांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या त्या त्याच्यावरती प्रामाणिकपणे काम करण्याचं काम जे आहे सरकार आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील हे करतायत. त्याच्यामुळेच जे आहे ते आपल्याला आजपर्यंत 54 लाख जे आहे ते कुणबी दाखले त्या ठिकाणी सापडलेले आहेत. 54 लाख इंटू 5 केले तर 2.5 कोटीच्या वर जे आहे ते लोकांना त्याचा बेनिफिट जो आहे तो त्या ठिकाणी होणार आहे. आणि जे जे त्यांनी सांगितलेलं आहे त्या त्या गोष्टी जे आहे ते सरकार जोमाने त्या त्या ठिकाणी करतं आहे. आणि मराठा समाजाला जे आहे शिंदेसाहेबांनी अगोदर सांगितलेलं आहे की आरक्षण कशा प्रकारे मिळेल ह्याच्यासाठी आता क्युरिटी पिटिशन देखील ओपन झालेली आहे. क्युरिटी पिटिशन देखील कोर्टाने त्या ठिकाणी एक्सेप्ट केलेली आहे. त्याच्यामध्ये जे आहे ते सरकार आपलं म्हणणं जे आहे ते त्या ठिकाणी मांडतं आहे. सरकार आपली बाजू जी आहे ती त्या ठिकाणी भक्कमपणे मांडण्याचं काम गेल्या वेळेस जेव्हा निर्णय आला की मागास मराठा समाज नाही करून ते पुन्हा एकदा जो आहे तो मराठा समाज मागास कसा हे सिद्ध करण्याचं काम जे आहे ते सरकार त्या ठिकाणी करणार आहे.
माजी केंद्रीय.